थंड एसीचं घर आहे, हवेशीर आहे. साहेबांनी निर्णय घेतला, पण शेकडो हजारो लोकांना वाऱ्यावर सोडून गेलं, हे दुःख आहे. त्या लोकांची काय आहे? तुमचं भलं झालं, तुम्ही खासदार झालात, पण तुमच्यासाठी हे लोक काट्या कुऱ्हाड्या खाल्लेले आहेत निवडणुकीमध्ये, मारामाऱ्या केलेल्या, आजही गुन्हे आहेत. त्या लोकांना तुम्ही विसरलात. तळ हातातल्या फोडासारखं फुलावर तुम्हाला जोपासलं, या भागातल्या लोकांनी मोठं केलं, तुम्ही विसरून गेलात. माझं तर वैयक्तिक मत आहे, हरकत नाही, तुम्ही जेलमध्ये गेले असले तर हे लोक जेलमधून तुम्हाला निवडून दिले असतील. हा maharashtra चा इतिहास आहे. जांबुवंतराव धोटे होते, जेलमधून निवडून आले. ते अरुण गवळी जेलमध्ये निवडून आले, रत्नाकर गुट्टे जेलमधून निवडून आले. लोकांनी प्रेम लावलं हो तुमच्यावर. आता तुमची माया पातळच झाली नाही, लोक काय करते? तुम्ही प्रेमच दिलं नाही म्हणून आज एवढी जनता या ठिकाणी आसूड ओढते. ठीक, तो तुमचा वैयक्तिक निर्णय होता, आम्हाला काही म्हणायचं नाही. पण या देशाचं भवितव्य ठीक करण्यासाठी आज आमचे मराठवाड्याचे नेते अमित भैयासारखे नेते या maharashtra मध्ये रात्रंदिवस फिरते, काँग्रेसची बळकटी करावी यासाठी. आज या निमित्त मी एवढंच सांगतो, आम्हाला राहुल गांधीचे हात बळकट करायचे आणि या देशामध्ये कोणी काही म्हणू द्या, ते बीजेपीवाले पुन्हा सत्तेवर येणार नाही अशी खात्री या देशातल्या आज निवडणुकीच्या भागातून आहे. आणि उद्या महाआघाडीचे सरकार या देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. अनेक प्रश्न आहेत, त्याचा उलगडा माननीय आमचे अमित भैया देशमुख करतील. मुद्दाम होऊन ते इथं बारड या ठिकाणी आले. नाता आहे त्यांचं, आजोळ आहे, नाते गोते आहेत. असेल भैया, काही घाबरायचं कारण नाही. एक चव्हाण गेला तर काय आलं, दुसरा चव्हाण इथं उभा आहे तुमच्या पाठी.
काही फिकर करायचं नाही. अनेक प्रश्न आहेत, मी आपला अधिक वेळ घेणार नाही. पुढे नाना पटोले साहेबांची त्या ठिकाणी बैठक आहे. मित्रांनो, मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्याकडे कुठला कारखाना नाही उधळपट्टी करणारा. आता ह्या निवडणुका ते घेतात, कारखान्याचे डायरेक्टर, डेप्युटी डायरेक्टर थैल्या येऊन बसतात. इथल्या लोकांना सांगायची काही गरज नाही. आता ते आमचे तिडके मामा तर एकेकाला काय साहेब, अरे तू तिडके साहेबाला भेट, अरे तू तिडके साहेब, अरे तू लाड साहेबाला भेट, दांड साहेबाला भेट. बिल भेटलं नाही, काढो बिल. तुम्ही फक्त 4 दिवस थांबा, तुमच्या बिलाची व्यवस्था करतो. बिलकुल या कारखानेवाल्याला बिल द्यावंच लागेल. तुमचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मी प्रतिनिधित्व करायला तयार आहे. साहेब, काल एका सभेला आम्ही गेलो, त्या शेतकऱ्याचं ट्रॅक्टर त्याला बोलवलं, तू आमच्याकडे ये, काम कर. तो ऐकायला नाही, पण कारखान्याने त्याचं ट्रॅक्टर ओढून कारखान्यामध्ये लावलं. ही दादागिरी आहे. कशासाठी? हरकत नाही. मी त्या शेतकऱ्याला दिलासा दिला, जमलेल्या सर्व तुझे किती पैसे असतील पट्टी करून आणि तुझं ट्रॅक्टर त्या ठिकाणी आणून देऊ, ही मी हमी घेतलेली आहे. ही दादागिरी ह्या भागामध्ये आहे, लोक बोलून दाखवत नाहीत, मनावर दडपण आहे. पण मित्रांनो, घाबरायचं एक कारण नाही. ही लोकशाही आहे. लाठीला लाठीनं उत्तर दिलंच पाहिजे, तर हे वादळ शांत राहणार आहे. नाही तर आपण गप्प बसलो तर आपल्यावर अन्याय होणार आहे. आम्ही अन्याय सहन करणारी माणसं नाही, अन्यायाला उत्तर देणारी माणसं आहोत. या ठिकाणी मला सांगायचं. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला शेतकरी आहे. मित्रांनो, ही लढाई माझी एकट्याची नाही. मला ह्या इथं स्टेजवर बसलेल्या लोकांनी आदेश दिला, वसंतराव ही तुम्ही लढाई हातात घेतली पाहिजे. झेंडा कोण घ्यावा काँग्रेसचा, हा पहिला प्रश्न होता. म्हणून या सर्व मान्यवरांच्या माध्यमातून हा लढा, हा लोकसभेचा निवडणुकीचा झेंडा, काँग्रेस पक्षाचा झेंडा मी माझ्या हातात घेतला आहे. मी नाममात्र उमेदवार आहे, पण इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता उमेदवार या नात्यानं आज झटतोय, उन्हा तानात झटतोय. त्याला भूक नाही, ताण नाही आणि निर्धार घातला साहेब ह्या लोकांनी, कुठल्याही परिस्थितीमध्ये नांदेडची जागा लोकसभेचा काँग्रेसच्या हातात आल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हा निर्धार एवढा मोठेपणाने या ठिकाणी दिला.
याच्या उपर मी आपले कुठले धन्यवाद मानतो. आज अमित भैया इथं बोलतील, सांगतील, पण maharashtra एक संघ राहिला पाहिजे. उद्याच्या भवितव्य आम्ही अमित भैयाकडे बघतो. उद्याचे मुख्यमंत्री म्हणून आम्ही अमित भैयाला मी सांगितलं गाडी की या मराठवाड्याचं नेतृत्व तुम्हाला करावं लागणार आहे, मुंबईच्या तख्तावर तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागणार आहे, याच्यासाठी तुम्हाला आम्हाला ही बळकटी दिली पाहिजे ही विनंती करतो. आणि आपला अधिक वेळ घेणार नाही. येणाऱ्या 26 तारखेला पंजा या निशाणीवर आपण बहुमतानं मला या ठिकाणी मतदान करून बटन दाबून मला विजयी करावं एवढी दोन्ही हात जोडून विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत. मला एक भोकरला Nana Patole साहेबांची सभा असल्यामुळं सगळ्यांची माफी मागून इथं मी पहिल्याप्रथम बोललो. मला परवानगी द्यावी ही विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. काँग्रेस.